नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा ऑगस्ट सायंकाळचे सव्वा सहा साडेसहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. या आठवड्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे, त्याचा आपण सविस्तर अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे काही भाग आहेत, विदर्भातील बरेचसे भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहिल्यानगरचे काही भाग आणि इकडे सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये हलका मध्यम, काही ठिकाणी थोडासा जोरदार सरी राहिल्या. मुंबईसह कोकण किनारपट्टीला सुद्धा हलक्या मध्यम, थोड्या वेळासाठी काही ठिकाणी जोरदार सरी होत्या. मात्र खानदेश पट्ट्यात किंवा उत्तर मध्य महाराष्ट्रात विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही आहे. तसेच गेले सात दिवसाचा जर आपण अंदाज पाहिला तर राज्यात मेघगर्जनेसह पाऊस सरी बरसल्या. विदर्भाच्या पश्चिम किंवा दक्षिण भागात वाशिम, यवतमाळचे काही भाग आहेत, बुलढाणा या ठिकाणी चांगला पाऊस झाला. मराठवाड्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार, सोलापूर, अहिल्यानगरच्या एक दुसऱ्या तालुक्यांमध्ये जोरदार सरी होत्या. पूर्व विदर्भात हलक्या मध्यम, कोकणात मध्यम ते जोरदार आणि मध्य महाराष्ट्रात खास करून हलक्याशा सरी या मधल्या भागामध्ये पाहायला मिळाल्या. आणि गेल्या सहा सात दिवसात जर पाहिलं की यात पाऊस वाशिममध्ये सरासरीहून अधिक झाला. सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातही गेल्या सहा ते सात दिवसात हा जो गेला आठवडा झाला यात पाऊस नेहमीपेक्षा जास्त झाला. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड सार्वत्रिक जरी नसला झाला तरी यातील काही तालुक्यांमध्ये चांगल्या पावसाच्या नोंदी झाल्या. तर जालना, परभणी, बुलढाण्याकडे सरासरीच्या आसपास पाऊस झाला. धुळे, नंदुरबारकडे विशेष काय पावसाच्या नोंदी नाहीत. आणि राहिलेले इतर जे काही जिल्हे आहेत या इतर जिल्ह्यांमध्ये मात्र पाऊसमान कमी राहिलं. आणि हा जो काय पाऊस पाहायला मिळाला हा मेघगर्जनेसहित होता. आणि अजूनही मान्सूनमधील जर तूट जर पाहिली तर राज्यात नाशिक जिल्हाच आहे ज्या ठिकाणी सरासरीहून जास्त पाऊस झालेला आहे आत्तापर्यंत. इतर ठिकाणी सरासरी इतका किंवा सरासरीहून कमी पाऊस राज्यात आजपर्यंत जो काय मान्सून झाला आहे त्यात दिसतंय. येत्या काळामध्ये पावसात वाढसुद्धा अपेक्षित आहे, त्यामुळे मान्सून सरासरीच्या आसपास पुन्हा पोहोचण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. कारण बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र हे विकसित होण्याचा अंदाज आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः तेरा तारखेच्या आसपास सक्रिय होईल. त्यामुळे मान्सूनचा आस असल्याचा पट्टा जो हिमालयाच्या पायथ्याशी आहे तो त्या ठिकाणाहून दक्षिणेकडे अशा प्रकारे झुकला जाईल आणि शिअर झोनसारखी स्थितीसुद्धा राज्यात पाहायला मिळेल. आणि त्यामुळे मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होईल, काही ठिकाणी बिना गर्जनेचा पाऊससुद्धा या आठवड्यात पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेला पुढे सरकेल. विदर्भाच्या आसपाससुद्धा येण्याची या सिस्टीमचा अंदाज आहे आणि याच्या दक्षिण पश्चिम भागात पाऊस विशेष करून पाहायला मिळेल. आणि त्यानंतर महाराष्ट्रावर आल्यानंतर काही मॉडेल्स दाखवत आहेत की याची तीव्रता ओसरून एक कमदाबाचा पट्टा जो असेल किंवा मान्सूनचा आस लागूनचा पट्टा जो की रा गुजरातपर्यंत खाली येईल आणि त्याच्यामध्येच ही सिस्टीम सामावून जाण्याची शक्यता सध्या बरेचसे मॉडेल्स दाखवू लागलेले आहेत. पण या सिस्टीमच्या प्रभावाने राज्यात हा आठवडा पावसाचा ठरणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर आज अहिल्यानगर आहे, पुणेचा पूर्व भाग आहे, त्यानंतर इकडे धाराशिवचे काही आहेत, बीड, छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, नाशिकचा पूर्व भाग, जळगावच्या काही भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे थोडेसेच पावसाचे ढग दिसत आहेत. अमरावती असेल, यवतमाळच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या आसपासचा भाग आहे किंवा लागून थोडासा लातूरचा भाग या ठिकाणी पावसाचे ढग आहे. कोकण किनारपट्टीला ठाणे, रायगडमध्ये पावसाचे ढग किंवा पालघरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले दिसतात आणि नाशिक सॉरी नागपूरच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पावसाचा ढग हा पाहायला मिळतोय. आणि जी काही शक्यता आहे, जी काही ढगांची वाटचाल आहे, अशा प्रकारे दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढग जात आहेत. यामुळे अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होण्याचा अंदाज राहील. नाशिकच्या पूर्व भागांमध्ये, जळगावच्या उत्तर भागांमध्ये आणि त्याला लागून असलेल्या बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. अमरावतीकडे रात्री पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसतील. नांदेड, परभणी, हिंगोलीकडे सुद्धा, धाराशिव, सोलापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये आज रात्रीसाठी पावसाच्या सरी बरसतील. कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपासही चांगल्या पाऊस सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज रात्रीसाठी दिसत नाही. आणि हा जो काही आपण साप्ताहिक अंदाज पाहणार आहोत यामध्ये बदल होऊ शकतात. दाबाचं क्षेत्र कुठे बनते आणि त्याची जर थोडीशी उत्तरेकडे जर त्याची वाटचाल केली तर अपेक्षापेक्षा उत्तरेकडील भागांकडे पाऊस सरकू शकतो. त्यामुळे हा अंदाज शंभर टक्के असाच राहील असं नाही, यामध्ये बदलसुद्धा संभावित आहेत आणि ते बदल तुम्हाला आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा नक्की सांगू. पण सध्या जी स्थिती दिसते त्यावरून सोमवारसाठी जर अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगरचे थोडेसे भाग, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, यवतमाळचे विखुरलेल्या भागांमध्ये गडगडाट किंवा थोड्याफार सरी राहतील, पण शक्यता आणि व्याप्ती काही प्रमाणात कमीच राहण्याचा अंदाज दिसतोय. घाटमाथ्याच्या आसपास हलक्या मध्यम थोड्याशा सरी राहतील. इतर ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, मध्य महाराष्ट्रातील भाग आणि उत्तरेकडील जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीचे जे भाग आहेत तर या ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीला स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडासा गडगडाट किंवा पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज सोमवारसाठी इतर ठिकाणी नाही.
सोमवारनंतर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा पाऊस नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपासच्या भागांकडेच सक्रिय राहू शकतो. नंतर धाराशिव, लातूर, नांदेडसारख्या दक्षिण ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो आणि घाटाच्या आसपास हलक्या मध्यम सरी या पाहायला मिळतील. कोकण किनारपट्टी राहिलेला जो राज्याचा बराचसा भाग आहे, हा जो काय पट्टा आहे राहिलेला इतर ठिकाणी क्वचित कुठेतरी झाले तर थोड्याफार सरी होतील. विशेष पावसाचा अंदाज मंगळवारी सुद्धा नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जर अंदाज पाहिला तर पावसात वाढ ही थोडीशी विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यात होऊ शकते. बुधवारी नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. याच काळात सातारा, कोल्हापूरसारख्या घाट विभागामध्ये पावसाचा जोर थोडासा वाढण्याचा अंदाज दिसतोय. आणि या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, ना अहिल्यानगरचे पूर्व भाग या ठिकाणी सुद्धा किंवा इकडे जळगावचे काय भाग या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पाऊस सरी थोड्याफार गडगडाटासह होऊ शकतात, पण सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भाग, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी बुधवारसाठी जर स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज नाही. बुधवारनंतर गुरुवारचा जर अंदाज पाहिला तर गुरुवारी सुद्धा बुलढाणा, अकोला, परभणी, जालना, लातूर, नांदेड, यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती या भागांमध्ये किंवा वाशिम हा जो भाग आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस तरी पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. तर शेजारचा भंडारा, गोंदिया, गडचिरोली, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव थोडाफार गडगडाट किंवा पावसाच्या सरी याही जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळतील. याच दरम्यान घाट विभागामध्ये नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरकडे पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसेल. कोकणातही थोड्याफार पाऊस सरी या गुरुवारनंतर वाढण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये मात्र गुरुवारसाठी सुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा दिसत नाही. गुरुवारनंतर जर पुढचा जो अंदाज पाहणार आहे हा लांबचा अंदाज होतोय, त्यामुळे यामध्ये बदल अपेक्षित आहेत. शुक्रवारी जी शक्यता दिसते त्यात परभणी, हिंगोली, वाशिम, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर, जालना, बीड या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी होण्याचा अंदाज दिसतोय. त्यानुसार सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. त्यासोबतच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाट विभाग असेल, कोकणातील भाग असेल याही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र जो अंतर्गत भाग आहे धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचा कोल्हापूरचा भाग आहे या ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही झाला तर हलक्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
शुक्रवारनंतर शनिवारसाठी सुद्धा जी पावसाची शक्यता दिसते. नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस सध्या पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. तर धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकचे पूर्व भाग, सोलापूर, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. घाट विभागामध्ये आणि कोकणात मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी राहतील. आणि इतर ठिकाणी नागपूर, भंडारा, गोंदिया, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर क्वचितच हलक्याशा पाऊस सरी होऊ शकतात. शनिवारनंतर रविवारचा जरी अंदाज पाहिला तर रविवारी धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी राहतील. घाट विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. कोकणातही मुसळधार ते अतिमुसळधार सरी राहतील. आणि हा जो काही भाग आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा या ठिकाणी किंवा अहिल्यानगरचा काय भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. हलक्याशा थोड्याफार सरी होऊ शकतात. या अंदाजामध्ये बदल अपेक्षित आहेत. या आठवड्यात जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याचा कमीत कमी प्रभाव जो राहील तो फक्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पूर्वेकडील भागात या सिस्टीमचा जो काही प्रभाव असेल तो थोडासा इतर भागांच्या तुलनेत कमी राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.